महाड तालुक्यात मुसळधार पाऊस पडतोय. सावित्री नदीने धोक्याची पातळी ओलांडल्याने किल्ले रायगडाकडे जाणाऱ्या दस्तुरी मार्ग सखल भागात पाणी साचल्यानं प्रशासनाकडून चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय. तर दुसरीकडे वाळण दुर्गम भागात मुसळधार स्वरूपात पाऊस पडत असून या पावसाच्या पाण्यात पाळीव जनावरे रानातून घरी आणण्यासाठी गेलेल्या बालाजी नारायण उत्तेकर वयवर्ष पासष्ट या शेतकऱ्याचा वाळण खुर्द येथील रेडे वहाळ या ओढ्यामध्ये पडून पाण्याच्या प्रवाहाबरोबर वाहत गेल्याने मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. असे असतानाच अतिरिक्त महाड एम I D C मधील आमशेत गावातील अंकित म्हामुणकर हा तरुण सातसडा या रानवाडी खुर्द येथील धबधब्यावर गेला असता बुडून मरण पावलाय, अशी माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. पावसाळी पर्यटनासाठी बंदी असताना देखील काही जण बंदी आदेश मोडून आपला जीव धोक्यात घालून अजून देखील पर्यटन स्थळी जात आहेत. अशा अतिउत्साही पर्यटकांवर पोलिसांनी व प्रशासनाने कडक कारवाई करावी अशी मागणी आता नागरिकांकडून केली जाते.